आज बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारावर कठोर पाऊल उचलावे यासाठी सकल हिंदू समाज ईश्वरपूरच्या वतीने तहसीलदार वाळवा यांना निवेदन देण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवनगर येथील मूर्तीपासून ते तहसीलदार कार्यालयापर्यंत दुचाकीवरून फेरी काढण्यात आली. यावेळी बोलताना सुजित थोरात म्हणाले, देशाबरोबरच देशाबाहेरील हिंदूंनाही संरक्षण मिळायला हवे. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारावर संपूर्ण जगभरातून टीका होत आहे. संन्यासी चिन्मय कृष्ण दास यांनी अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आले आहे. सदरील घटनेचा निषेध एक राष्ट्र म्हणून भारत सरकारने देखील केला आहे. बांगलादेशमध्ये 4 ते 20 ऑगस्ट दरम्यान 50 जिल्ह्यांमध्ये हिंदू समाजावर 2000हून अधिक जातीय हल्ले झाले. यामध्ये हिंदू घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय आणि हिंदू समाजाची मंदिरे यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. दरम्यानच्या हल्ल्यांमध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरे आणि व्यवसाय जाळून उद्ध्वस्त करून अल्पसंख्याक हिंदू समाजाला रस्त्यावर आणले आहे. हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात आले आहे. बांगलादेशमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेली आहे की हिंदू महिलांवर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आल्या आहेत. बांगलादेशातील नागरी सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्यसंस्थाच अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारास सहाय्य करताना समोर आल्याने संपूर्ण जगभरातील मानवाधिकार संस्थांनी चिंता व्यक्त करून येणाऱ्या काळात हे थांबवण्यासाठी प्रयत्न नाही झाले तर संपूर्ण हिंदू समाजाचे बांगलादेशातील अस्तित्व धोक्यात येईल अशी शक्यता आहे. आज भारताने एक राष्ट्र म्हणून बांगलादेशामध्ये असुरक्षित असलेल्या हिंदूंना मानवाधिकारांचे संरक्षण मिळण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत अशी भावना भारतातील हिंदू समाजाची आणि मानवाधिकाराला समर्थन करणाऱ्या नागरिकांची आहे. बांगलादेशामध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात भारतातील हिंदू समाजात प्रचंड रोष आहे. आज हिंदू समाजात असलेला रोष या मानवाधिकार मोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे. आज आपल्या माध्यमातून आम्ही भारतीय राज्य शासनाला आमच्या भावना पोहोचवू इच्छितो की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य अशी भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू हिताचे योग्य ते पाऊल उचलावे. यावेळी महाडिक युवा शक्ती अध्यक्ष सुजित थोरात, हिंदू जागरणचे अमोल ठाणेकर, अमित मलगुंडे, पार्थ शेटे, भाजपचे सूरज पाटील, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे बाबा गायकवाड, तालुका अध्यक्ष शेखर खांडेकर, सोमनाथ फल्ले, प्रवीण चिकुर्डेकर, किसान संघाचे अजित जाधव, अर्जुन बाबर, तसेच हिंदू रणरागिणी वर्षा मदने, रुपाली शेजाळे, कविता कदम, जयश्री माने व प्रमुख मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते.
की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय.
हिंदूंच्या वरील अत्याचार, हिंदूंच्या वरील अत्याचार, भारत माता की.
आज सकल हिंदू समाज वाळवा तालुक्याच्या वतीनं बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंसाचाराच्या विरोधात एक निवेदन माननीय तहसीलदार वाळवा तालुका यांना देण्यात आलं. निवेदन देताना हिंदू समाजाच्या भावना तीव्र होत्या. गेले ऑगस्ट महिन्यापासून बांगलादेशमध्ये जो हिंसाचार उसळलेला आहे तो हिंसाचार फक्त आणि फक्त हिंदू धर्माच्या विरोधात उसळला आहे. त्या राज्यामध्ये फक्त हिंदू धर्माच्या महिलांच्या विरोधात, हिंदू धर्माच्या युवकांच्या विरोधात प्रचंड असं षडयंत्र सुरू असल्याचं आपण गेली 4-5 महिने माध्यमांच्या माध्यमातून बघत आहोत. बांगलादेशामध्ये जे हिंदू साधू संत आहेत त्या हिंदू साधू संतांना कसं उद्ध्वस्त करायचं हा एकमुखी कार्यक्रम बांगलादेशचं लष्कर त्या ठिकाणी करत आहे. हिंदू महिलांच्यावर शारीरिक अत्याचार, त्याचबरोबर लैंगिक अत्याचार मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. याची ठिणगी आज ईश्वरपूर शहरातून पडली आहे आणि यामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं हा एक पहिला ट्रायल मुकमोर्चा या ठिकाणी काढण्यात आला. या मुकमोर्चामध्ये अनेक आपल्या वाळवा तालुक्यातील हिंदू संघटना या ठिकाणी सामील झाल्या. त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि भारताचे आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घेऊन बांगलादेशामध्ये जे सुरू असलेलं हिंदू धर्माच्या बाबतीतलं षडयंत्र आहे ते रोखण्यासाठी मोठं पाऊल या ठिकाणी.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.